शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी krushi Mitra shridhar आपल्या चॅनलवरती आपले स्वागत आहे. मित्रांनो, तुरीला शेवटची फवारणी घेण्या अगोदर मी तुम्हाला काही गोष्टी सांगणार आहे. शेवटच्या फवारणी घेत असताना मित्रांनो आपल्याला एक एकंदरीत आपल्या तुरीच्या शेंगा चांगल्या प्रकारे भरल्या पाहिजे, जेणेकरून आपल्याला उत्पादन चांगलं भेटेल. मित्रांनो, तुरीच्या शेंगा चांगल्या भरण्यासाठी कोणते कोणते औषधे घ्यावे याबद्दल मी थोडक्यात तुम्हाला सविस्तर माहिती देणार आहे, तरी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा जेणेकरून आपल्याला संपूर्ण माहिती मिळेल. मित्रांनो, प्रथमतः आपण पाहू तुरीला काही शेतकरी आपल्याला झिरो बावन्न चौतीस घेत असतात. मित्रांनो, झिरो बावन्न चौतीस घेत असताना मित्रांनो विद्राव्य खत घेणे आवश्यक असते, जेणेकरून आपल्या तुरीमध्ये पोटॅशची कमतरता असते. त्यामुळे आपल्या तुरीला पूर्णतः परिपक्व होण्यासाठी पोटॅश हे अत्यावश्यक घटक असते. त्यामुळे आपल्याला झिरो बावन्न चौतीस घेणे लास्टच्या फवारणीमध्ये आवश्यकता असते, जेणेकरून झिरो बावन्न चौतीसमध्ये पोटॅशची मात्रता असल्यामुळे आपल्या तुरीच्या परिपक्वतेला जास्त विलंब न लावता लवकरात लवकर परिपक्वता होऊन तुरीचा दाणे भरण्याचे सर्वात जलद गतीने कार्य करू शकते. मित्रांनो, त्याचबरोबर झिरो बावन्न चौतीस बरोबर जर सोबत आपण जर झिरो बावन्न चौतीस जर न घेता आपण जर gibberellic acid zero point zero zero one टक्क्याचं जर घेतलं असतं तर अगदी चांगल्या प्रकारे त्याचा रिझल्ट आपल्याला पाहायला मिळेल. एकंदरीत आपल्या तूर या पिकामध्ये gibberellic acid zero zero point one टक्क्याचं घेत असताना मित्रांनो पन्नास एम एल प्रति पंधरा लिटर पाण्यासाठी घेणे आवश्यकता असते. त्यामध्ये gibberellic acid zero zero point one टक्क्याने अतिशय चांगल्या उत्तम प्रकारे रिझल्ट पाहायला मिळेल. त्याला आपण त्यामध्ये एक चांगल्या प्रकारे आपण रिझल्ट पाहायला मिळेल. व तसेच मित्रांनो एक अतिउत्तम एक कीटकनाशक घेणे आवश्यकता असते, जेणेकरून आपल्या शेंगाला पोखरणार नाही व एक चांगल्या प्रकारे आपल्याला अळीचं नियंत्रण जास्त दिवसासाठी पाहायला मिळेल. त्यासाठी आपल्याला एक कीटकनाशक घेणे आवश्यकता असते. मित्रांनो, कीटकनाशक घेत असताना आपण आपण कोरॅजिन घेऊ शकता. कोरॅजिन घेत असताना जवळपास आठ एम एल प्रति पंधरा लिटर पाण्यासाठी घेऊ शकता किंवा ॲम्प्लिगो घेऊ शकता. ॲम्प्लिगो घेत असताना बारा एम एल प्रति पंधरा लिटर पाण्यासाठी घेऊ शकता किंवा बायरचं वायगो म्हणून एक आहे ते पण आपण घेऊ शकता. ते घेत असताना मित्रांनो जवळपास वायुगो घेत असताना दहा एम एल प्रति पंधरा लिटर पाण्यासाठी घेणे आवश्यकता असते. एकंदरीत मित्रांनो हे झाले जवळपास कीटकनाशक व शेंग भरण्यासाठी परिपक्वता आपण विद्राव्य खत व तसेच आपण झेब्रॅलिक ॲसिड ज्या शेतकऱ्यासाठी झिरो बावन्न चौतीस खत अवेलेबल नसेल त्या स त्या शेतकऱ्यांनी जवळपास gibberellic acid zero zero point one टक्क्याचं घेणे आवश्यकता असते. त्याचबरोबर मित्रांनो आपल्याला शेवटच्या फवारणीमध्ये एक बुरशीनाशक घेणे आवश्यकता असते. बुरशीनाशक घेत असताना मित्रांनो त्यामध्ये आपण चांगल्या एक कंपनीचं बुरशीनाशक घेणे आवश्यकता असते, जेणेकरून सध्या भरपूर प्रमाणात धुवारी पडत आहे. धुवारी पडल्यामुळे जे चट्ट्यात रूपांतर झालेलं आहे ते शंभर टक्के चट्टा गळ आणि ह्या प्रकारे मोगा अवस्था आहे ती करपल्या जात आहे. त्यामुळे एक धुवारीपासून रोखा होण्यासाठी थायबॅकोनाझॉल व कॅप्टन ह्या दोन घटकाचा आवश्यकता असते. त्यामध्ये आपण आदामा कंपनीचं समीर घेऊ शकता. त्यामध्ये दोन्ही घटक असल्यामुळे आपल्याला धुवारीपासून संरक्षण होऊ शकते. मित्रांनो, एकंदरीत हे घेत असताना जवळपास आपण वीस एम एल प्रति पंधरा लिटर पाण्यासाठी आपण घेणे आवश्यक असते. त्याचबरोबर मित्रांनो, ही एकंदरीत पाहिली होती ही तुरीला शेवटची फवारणी आहे. एक चांगल्या प्रकारे आपल्याला उत्तम प्रकारे आपल्या माध्यमातून एक रिझल्ट पाहायला मिळेल. आणि ह्याच प्रकारे जर आपल्याला हरभऱ्याचं नियोजन आपल्याला आपल्या चॅनलवरती आपल्या माध्यमातून करायचं असलं तर मित्रांनो, आपल्या चॅनलवरती हरभरा नियोजनाचे एक चांगल्या प्रकारे व्हिडिओ टाकलेले आहेत फवारणी नियोजनाचे, तरी ते व्हिडिओ जाऊन अवश्य पाहावा, जेणेकरून आपल्याला भरपूर फायदा होईल. मित्रांनो, एकंदरीत असे झाले आपल्याला तुरीचे जास्त उत्पादन काढण्यासाठी ही फवारणी शेवटची घेणे आवश्यक असते. मित्रांनो, चला तर आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि ज्या शेतकऱ्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल, प्रथमतः आपल्या चॅनलला भेट दिली असेल तर त्या शेतकऱ्यांनी अवश्य आपल्याला भेट चॅनलला सबस्क्राईब करावा आणि शेतकऱ्याला जास्तीत जास्त शेतकऱ्याला शेअर करायला विसरू नका. एकंदरीत पाहू शकता मित्रांनो, ही आपली तूर आहे. चला तर मग मित्रांनो, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की. धन्यवाद.